नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. अमेरिकन विद्यापीठात डॉक्टरेटचा प्रबंध कोणाला तरी अर्पण करण्याची पद्धत आहे. आई वडील, भाऊ बहीण, मित्रमैत्रिणी अशा एखाद्या जवळच्या व्यक्तीला प्रबंध अर्पण करण्यात येतो. माझ्या प्रबंधाच्या अर्पणपत्रिकेत मी लिहिले होते, This dissertation is dedicated to my beloved parents and the ever inspiring my memory of Dr. Babasaheb Ambedkar. त्यावर माझ्या अमेरिकन प्राध्यापकाने विचारले, तुमचा प्रबंध तुम्ही आईवडिलांना अर्पण करताय ते ठीक आहे, पण हे डॉक्टर आंबेडकर कोण? यांना तुम्ही आईवडिलांच्या बरोबरीने कसे बसवता? त्या प्राध्यापक महाशयांना मी जे उत्तर दिले त्यात माझ्यासारख्या लाखो दलितांच्या मनात डॉक्टर आंबेडकरांबद्दल असलेल्या भावनांचेच प्रतिबिंब उमटले होते. मी म्हणालो, आमच्या आईवडिलांनी आम्हाला जन्म जरूर दिला, पण माणूस म्हणून जगण्याचा हक्क जर कोणी मिळवून दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. मला डॉक्टरेट मिळेपर्यंत तत्काळ परतण्यासंबंधी रिझर्व्ह बँकेकडून अनेक स्मरणपत्रे आली होती. भारतीय विद्यार्थी संघटनेच्या बैठकीत मायदेशी परतण्याचा आमचा मनोदय मी जाहीर केला तेव्हा सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. वेगवेगळ्या पद्धतीने विचारलेल्या सर्व प्रश्नांचा रोख तुम्हाला वेडबीड तर लागले नाही ना, अशा स्वरूपाचा होता. त्यावर मी म्हणालो, एखाद्या निरपराध माणसाला तू चोर का नाहीस असे विचारण्यात काय अर्थ नाही. मी मायदेशी परत का जातो आहे असे मला विचारण्याऐवजी आपण परत का जात नाही हे तुम्ही स्वतःला विचारणे अधिक योग्य होईल. माझ्या तरुण मित्रांपैकी किती जणांना माझा युक्तिवाद रुचला कोणास ठाऊक, मात्र तिथे स्थायिक असलेल्या बऱ्याच वयोवृद्ध मंडळींनी घरी येऊन खाजगीत आमचे मनःपूर्वक अभिनंदन केले. ज्यावेळी आम्हाला मायदेशी परत जाण्याची संधी होती त्यावेळी आमचे विचार तुमच्या इतके सुस्पष्ट असते तर किती बरं झालं असतं, अशी खंत अनेकांनी व्यक्त केली. मोहमयी अमेरिकेत उत्कर्षाच्या अनेक संधी हात जोडून समोर उभ्या होत्या. मात्र मातृभूमी आणि कौटुंबिक ऋणानुबंध यांना पर्याय नसतो ही ठाम धारणा असल्यामुळे आमच्या मनाची यत्किंचितही चलबिचल झाली नाही. डॉक्टरेट मिळाल्यानंतर एका आठवड्याच्या आत आपले चंबू गबाळे उचलून आम्ही मुंबईला परतलो.
शेवटच्या वर्षी मी तेथील एका शाळेमध्ये वेळ मिळेल तसा जाऊन विद्यार्थी-विद्यार्थिनींना भारतीय समाज, सण, खेळ, भाषा आणि सर्वसाधारण जीवनपद्धत यांची माहिती देत असे. त्यावेळी तिथेच शिकत असलेला माझा मुलगा तन्मय हा देखील माझ्याबरोबर उत्साहाने भाग घेत असे. शाळेमध्ये आमचे कार्यक्रम इतके विद्यार्थीप्रिय झाले की त्यानंतर बरेच दिवस आठवड्याचे शॉपिंग करत असताना अमेरिकन लहान मुले आमच्याकडे बोट दाखवून आपल्या आईवडिलांना "हेच बरे का ते?" असे खुणावताना दिसत. आम्ही परतून भारतात येत असताना प्राथमिक शाळेतल्या अनेक विद्यार्थ्यांना मोठ्या ड्रॉइंग पेपरवर त्यांना खूप आवडलेल्या दहीहंडी आणि रंगपंचमीची चित्रे काढून आम्हाला शुभेच्छा देणारी गोड पत्रे लिहून पाठवली. ती आम्ही अजून जपून ठेवली आहेत. भारतात परतल्यानंतर मी लगेच रिझर्व्ह बँकेत रुजू झालो. काही महिन्यांतच सेवाज्येष्ठतेनुसार अर्थशास्त्र विभागाचा उपसंचालक डेप्युटी डायरेक्टर म्हणून माझी बढती देण्यात आली. मी उत्साहाने सळसळत होतो. संशोधनाच्या अनेक कल्पना मनात घोळत होत्या. मी झपाटल्यासारखा काम करू लागलो. भारतीय अर्थकारणावर एकामागोमाग एक असे शोधनिबंध तयार करण्याचा मी सपाटा लावला. कामाचा उरक आणि संशोधनाची गुणवत्ता लक्षात घेऊन मग रिझर्व्ह बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भाषणाचे मसुदे तयार करण्याचे काम वरच्यावर माझ्यावर सोपवण्यात येऊ लागले. त्यामुळे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, डेप्युटी गव्हर्नर अशा सर्वोच्च अधिकाऱ्यांशी दैनंदिन संबंध येऊ लागला. त्यातून खूप शिकता तर आलेच, शिवाय आव्हानात्मक संशोधन प्रकल्प पार पाडण्याची जबाबदारी वेळोवेळी माझ्यावर सोपवण्यात येऊ लागली. पहिली मोठी जबाबदारी होती आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या जगविख्यात संस्थेबाबत. IMF ही संस्था काही प्रमाणात पतपेढीच्या तत्त्वावर चालते. पतपेढीमध्ये सदस्यांचे भागभांडवल असते. त्या स्वरूपात IMF चे सदस्य असलेल्या प्रत्येक राष्ट्राला त्याचा कोटा ठरवून दिलेला असतो. प्रत्येक देशाला मिळणारा मतांचा अधिकार तसेच मिळू शकणारे कर्ज हे त्या त्या देशाचा कोटा किती आहे यावर अवलंबून असते. दर 5 वर्षांनी सर्व सदस्य राष्ट्रांचा कोटा नव्याने ठरवला जातो. त्यासाठीही गणिती ठोकताळे ठरवून देण्यात आलेले आहेत. IMFची म्हणजेच नाणेनिधीची 1944 साली स्थापना झाल्यापासून भारताला नेमून दिलेला जो कोटा आहे तो इतर देशांच्या तुलनेने कमी कमी होत गेला आहे. इतर विकसनशील देशांप्रमाणे भारताने देखील त्याविरुद्ध वेळोवेळी आवाज उठवला. मात्र तांत्रिक संशोधनाची जोड नसल्यामुळे विरोधाचा सूर क्षीण स्वरूपाचा राहिला होता. रिझर्व्ह बँकेचे त्यावेळचे डेप्युटी गव्हर्नर dr. Rangarajan यांनी या प्रश्नाचा अभ्यास करून भारताचा कोटा सावरण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या काही करता येऊ शकेल का, याची चिकित्सा करण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी माझ्यावर सोपवली. एवढी मोठी जबाबदारी अंगावर येण्याची ती माझी पहिलीच वेळ.
माझ्या दृष्टीने ती सुवर्णसंधी होती. मी रात्रंदिवस खपू लागलो. डॉ. रंगराजन यांच्या मार्गदर्शनाखाली मी 5 शोधनिबंध काही आठवड्यांत तयार केले. कोटा ठरवण्याच्या प्रचलित पद्धतीमध्ये पुढारलेल्या देशांना कसे झुकते माप मिळते हे मी समप्रमाणात दाखवून दिले आणि पुढारलेल्या व विकसनशील अशा दोन्ही गटातील देशांना देण्यात येणाऱ्या कोट्यामध्ये समतोल राखण्याच्या दृष्टीने काही नवीन तांत्रिक ठोकताळे सुचवले. हे नवे ठोकताळे स्वीकारल्यामुळे विकसनशील देशांवर होणारा अन्याय टाळता येईल आणि ते करत असताना नाणेनिधीच्या कार्यपद्धतीमध्ये अनाठायी अडथळे निर्माण होणार नाहीत हे देखील त्यामध्ये दाखवून देण्यात आले होते. संशोधनामुळे प्रभावित होऊन रिझर्व्ह बँकेचे त्यावेळचे गव्हर्नर राम मल्होत्रा यांनी मला माझे शोधनिबंध घेऊन दिल्लीला वित्त मंत्रालयात धाडले. त्यावेळी भारत सरकारचे वित्त सचिव होते वेंकिटारामन. वित्त सचिव वेंकिटारामन, प्रमुख आर्थिक सल्लागार डॉ. बिमल जलान इत्यादी वरिष्ठ अधिकाऱ्यांना रिझर्व्ह बँकेत झालेले ते संशोधन एवढे आवडले की त्यासंबंधात सर्व विकसनशील राष्ट्रांच्या वतीने भारत सरकारने IMF मध्ये एक विस्तृत प्रस्ताव मांडावा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी जानेवारी 1988 मध्ये मला तातडीने वॉशिंग्टन येथे IMFच्या कार्यालयात पाठवण्यात आले. स्वर्गीय इंदिरा गांधींचे एकेकाळी प्रमुख आर्थिक सल्लागार म्हणून काम केलेले डॉ. अर्जुन सेनगुप्ता हे त्यावेळी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून IMFमध्ये भारत, बांगलादेश, श्रीलंका आणि भूतान या देशांचे प्रतिनिधित्व करत होते. IMFसमोर मांडण्यासाठी डॉ. सेनगुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली मी एक विस्तृत प्रस्ताव तयार केला. नाणेनिधीच्या तज्ज्ञांसमोर त्याचे स्पष्टीकरण आणि समर्थन केले. पद्धतीप्रमाणे सेनगुप्तांनी तो IMFच्या कार्यकारिणीसमोर मांडला. त्या प्रस्तावामुळे सर्व विकसनशील देशांमध्ये भारताची प्रतिमा तर उंचावलीच, पण काही पुढारलेल्या देशांनीसुद्धा प्रस्तावाचे स्वागत केले. प्रस्तावावरील चर्चेनंतर सेनगुप्तांनी भारत सरकार आणि रिझर्व्ह बँक यांना पाठवलेल्या संदेशात माझ्या कामगिरीची भरभरून प्रशंसा केली. माझ्या आयुष्यातील तो एक अत्यंत आनंदाचा क्षण होता. मुंबईला परतल्यानंतर काही महिन्यांत दुसरे एक आव्हान सामोरे आले. इथियोपियन सरकारला त्यांच्या चलनाच्या विनिमय दराची पुनर्बांधणी करायची होती. खरे तर अशा कामासाठी विकसनशील देशांमध्ये नाणेनिधीच्या तज्ज्ञांची मदत घेण्याचा प्रघात आहे. परंतु नाणेनिधीच्या तज्ज्ञांचा सल्ला साचेबद्ध असतो या भूमिकेतून तिसऱ्या देशातील तज्ज्ञ निवडण्याचा निर्णय इथियोपियन सरकारने घेतला आणि भारताशी अनेक वर्षे असलेले मैत्रीपूर्ण संबंध लक्षात घेऊन त्या विषयातील तज्ज्ञ पाठवण्याची विनंती त्यावेळी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांना करण्यात आली. त्या विषयात मी केलेल्या संशोधनाची पावती म्हणून त्या कामासाठी इथियोपियन सरकारने आर्थिक सल्लागार म्हणून माझी निवड करण्यात आली. इथियोपियातील अनुभव संस्मरणीय असा ठरला.
सप्टेंबर 1988 मध्ये मी आदिस अबाबाला जाऊन पोचलो. पहिल्याच दिवशी इथिओपियन राष्ट्रीय बँकेच्या गव्हर्नरसाहेबांची भेट घेण्यासाठी गेलो. गव्हर्नर श्री. बिकेले तामिरात हे विलायतेत शिक्षण झालेले वयोवृद्ध गृहस्थ होते. मला पाहिल्यानंतर काही क्षण त्यांना हसू आवरेना. नंतर स्वतःला सावरून ते म्हणाले, मला माफ करा. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे तज्ज्ञ म्हणून एखादे दुड्डाचार्य इकडे येतील असा माझा उगीचच समज होता. तुमच्यासारखा एखादा तरुण तज्ज्ञ म्हणून इथे आला आहे याचे आश्चर्य वाटून मला हसू आले. दोष माझा आहे. कृपा करून गैरसमज करू नका. माझ्यावरची जबाबदारी फार मोठी होती. इथोपियन बिर या चलनाचा अमेरिकन डॉलरच्या संदर्भात योग्य विनिमय दर काय असावा हे ठरवायचे होते. त्यासाठी इथोपियन बिर चे अवमूल्यन आवश्यक आहे आणि ते असल्यास किती, त्यामुळे इथोपियन अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतील अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मला द्यायची होती. मी जिद्दीने कामाला लागलो. दोन टप्प्यात 6 महिने इथोपियात राहून मी एक विस्तृत अहवाल तयार केला. त्यावेळचे इथोपियन राष्ट्राध्यक्ष श्री. मेंगेस्तू आणि त्यांचे मंत्रिमंडळातील सहकारी त्यांच्यासमोर तो अहवाल मांडून त्यांच्या सर्व शंकांचे निरसन केले. त्यावेळी इथोपियामध्ये रशियन राज्यपद्धतीप्रमाणे पक्षाच्या पॉलिटब्युरोची व्यवस्था होती. त्यांच्याही समोर अहवाल सादर करून मी त्याचे समर्थन केले. माझा अहवाल त्यावेळच्या इथोपियन सरकारने जसाच्या तसा स्वीकृत केला. मी केलेल्या जीवापाड मेहनतीची पावती म्हणून की काय, पण पूर्वीचे सर्व प्रस्थापित संकेत डावलून गव्हर्नरसाहेब स्वतः जातीने मला इथोपियातील निवडक पर्यटनस्थळे दाखवण्यासाठी घेऊन गेले. अहवालाची अंमलबजावणी लगेच होणार होती. दुर्दैवाने त्याच सुमारास इथोपियात यादवी युद्धाने थैमान सुरू केले आणि त्याचे पर्यवसान मेंगस्तूची राजवट उधळून लावण्यात झाले. इथोपियात क्रांती झाली. इथोपियन समाजव्यवस्थेबद्दल त्यावेळी लिहिलेला माझा लेख महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रसिद्ध झाला. खरे तर एखाद्या देशात क्रांती झाल्यानंतर जुने जाऊ द्या मरणा लागुनी या न्यायाने बऱ्यावाईट सर्वच जुन्या गोष्टी टाकून दिल्या जातात. विशेष म्हणजे माझ्या अहवालाच्या बाबतीत तसे घडले नाही. मार्क्सवादी सरकार जाऊन इथोपियात लोकशाही सरकार स्थापन झाले. एवढा क्रांतिकारक बदल होऊनसुद्धा नवनिर्वाचित इथोपियन सरकारने माझ्या अहवालाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी मला पुन्हा इथोपियाला पाठवण्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरकडे विचारणा करण्यात आली होती. परंतु इतर संशोधन करण्यात मी पुरता अडकून पडलो असल्याने रिझर्व्ह बँकेने विनम्र नकार दर्शवला.
इथिओपियातून परतल्यानंतर मी केंद्रीय वित्तव्यवस्थेवर संशोधन सुरू केले. रिझर्व्ह बँकेचे त्यावेळचे डेप्युटी गव्हर्नर होते डॉ. रंगराजन. यांच्यासह संयुक्तपणे एक विस्तृत शोधनिबंध तयार करण्यात आला. भारतात अर्थसंकल्पीय तुटीचे मोजमाप करण्याची प्रचलित पद्धत सदोष असून त्यामुळे तूट आहे त्यापेक्षा फार कमी दिसते, असा सिद्धांत त्या शोधनिबंधात मांडण्यात आला होता. नानी पालखीवाला यांच्यासारखे प्रख्यात कायदेपंडित अर्थतज्ज्ञ असल्याचा आव आणून 8-9 हजार कोटींची अर्थसंकल्पीय तूट फार आहे म्हणून सरकारवर टीकेची झोड उठत असताना खरी अर्थसंकल्पीय तूट त्या वर्षी 33,000 कोटी रुपये एवढी प्रचंड होती हे आम्ही दाखवून दिले. व्यापक तूट ही संकल्पना भारतात पहिल्यांदा मांडण्यात आली ती त्या शोधनिबंधात. जमाखर्चात असलेली तूट अशीच वाढू दिली तर भारतीय अर्थव्यवस्थेवर त्याचे दूरगामी परिणाम काय होतील, त्याचे विवेचन करून व्यापक तूट आटोक्यात आणण्याच्या आवश्यकतेवर त्या शोधनिबंधावर भर देण्यात आला होता. तो शोधनिबंध व्यावसायिक वर्तुळात चांगलाच गाजला. मी तो शोधनिबंध जानेवारी 1990 मध्ये दिल्लीत भरलेल्या आंतरराष्ट्रीय अर्थतज्ज्ञांच्या परिसंवादात सादर केला. त्यावेळी भारत सरकारचे वित्त सचिव आणि वित्त मंत्रालयाचे अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर महिन्याभरात केंद्र सरकारचा वार्षिक अहवाल प्रसिद्ध झाला. त्यामध्ये पहिल्यांदाच व्यापक तुटीची संकल्पना मान्य करण्यात आली. व्यावसायिक वर्तुळामध्ये ही संकल्पना मी मांडत असताना सुरुवातीला "ये कौनसी चिडिया का नाम है भाई?" म्हणून हिणवणारे भारतीय तज्ज्ञ आता त्या संकल्पनेचा हिरिरीने पुरस्कार करू लागले आहेत. स्वतः वित्तमंत्री डॉ. मनमोहन सिंग हे अर्थसंकल्पाबद्दल भाष्य करत असताना तुटीचे मोजमाप करण्याची जुनी पद्धत न वापरता नेहमीच व्यापक तुटींचा आधार घेतात ही गोष्ट एक अर्थतज्ज्ञ म्हणून मला फार समाधानाची वाटते. दरम्यान इतर दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. 1989च्या डिसेंबरमध्ये इंडियन इकॉनॉमिक असोसिएशन या भारतीय अर्थतज्ज्ञांच्या राष्ट्रीय संघटनेच्या वार्षिक अधिवेशनासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अर्थतज्ज्ञ प्राध्यापक अमर्त्यकुमार सेन यांची निवड झाली. त्या संमेलनामध्ये भारत सरकारचे अंतर्गत कर्ज या विषयावर प्रमुख भाषण देण्यासाठी बुजुर्ग भारतीय प्राध्यापकांना डावलून प्रमुख वक्ता म्हणून प्राध्यापक सेन यांनी निवड केली ती माझी. विकसनशील देशामध्ये भारतीय अर्थव्यवस्था ही अग्रभागी आहे असा बऱ्याच भारतीयांना भाबडा समज होता. वस्तुस्थिती दुर्दैवाने तशी नाही. उदाहरणार्थ मलेशियासारख्या देशामध्ये बँकिंग आणि इतर वित्तसंस्था भारताच्या मानाने पुष्कळच प्रगत आहेत. तेथील अर्थव्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या वतीने मला एका अभ्यासदौऱ्यावर पाठवण्यात आले. मलेशिया आणि सिंगापूर येथील बँकिंग आणि वित्त संस्थांचा अभ्यास करून एक विस्तृत अहवाल मी रिझर्व्ह बँकेला सादर केला. जून 1990मध्ये रिझर्व्ह बँकेच्या अर्थशास्त्र विभागाचे एक संचालक म्हणून माझी निवड करण्यात आली.
अनेक वरिष्ठांना डावलून ही नियुक्ती झाल्यामुळे काही सदस्यांना विषाद वाटणे क्रमप्राप्त होते. मला स्वतःला मात्र मी अहोरात्र करत असलेल्या मेहनतीची ती अपरिहार्य परिणीती आहे असे वाटले. वित्तमंत्री म्हणून डॉ. मनमोहन सिंग यांनी 1991च्या उत्तरार्धात रिझर्व्ह बँकेला भेट दिली. डॉ. मनमोहन सिंग पूर्वी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. इतर बहुतेक सर्व गव्हर्नरांशी माझा व्यक्तिगत संबंध आला असला तरी डॉ. मनमोहन सिंग यांना भेटण्याचा योग मात्र आला नव्हता. कारण ते गव्हर्नर असताना मी अमेरिकेत डॉक्टरेट करत होतो. त्यांच्याशी ओळख करून देण्यात आल्यावर मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. कारण माझ्या संशोधन कार्याचा त्यांना चांगलाच परिचय होता. ते म्हणाले, तुम्ही इतके तरुण आहात हे मला ठाऊक नव्हते. अलीकडचा तुमचा एक शोधनिबंध मला आवडला. माझे एक वरिष्ठ सहकारी म्हणाले, डॉ. जाधवांचा फिस्कल डेफिसिट वरचा पेपर ना? डॉ. सिंग उत्तरले, अहो तो पेपर तर मी खूप पूर्वीच वाचला आहे. मी बोलतोय ते आता 2 आठवड्यांपूर्वी इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकली मध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखाबद्दल. मनमोहन सिंग यांच्यासारख्या श्रेष्ठ अर्थतज्ज्ञाने वित्तमंत्रिपदाच्या धकाधकीमध्ये माझ्या शोधनिबंधाचे भान ठेवावे, यात संशोधक म्हणून मला जे समाधान लाभले ते शब्दशः व्यक्त करणे सर्वस्वी अशक्य आहे. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.